राज्यातील काही टोल नाक्यांवर छोट्या वाहनांना टोलमुक्त करत असल्याचा निर्णय सरकारनं मागे घेतला होता. प्रामुख्यानं या निर्णयात एस टी बस आणि कार्सचा समावेश असल्यानं सामान्यांना दिलासा मिळेल असं चित्र उभं केलं गेलं. मात्र फडणवीस सरकारनं अक्षरशः जनतेची फसवणूक केली असल्याचं म्हणावं लागेल. कारण या टोलमुक्तीच्या बदल्यात संबंधित कंत्राटदारांना सरकार भरमसाठ भरपाई देत असल्याचं उघड झालंय. सजग नागरिक मंचाचे प्रमुख विवेक वेलणकर यांनी माहिती अधिकारात मागवलेल्या माहितीवरून पी डब्ल्यू डी अर्थात सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यांच्या अखत्यारीत अठरा टोल रस्त्यावरील टोल माफी करता भरपाई मंजूर केली आहे. विशेष म्हणजे नुकसान भरपाईपोटी रक्कम काही टोल नाक्यांना दोन हजार चाळीस वर्षापर्यंत म्हणजे टोल कंत्राट संपेपर्यंत देण्यात येणार आहे. म्हणजेच अक्षरशः दीड हजार करोड रुपये कंत्राटदारांच्या खिशात जाणार असून सरकारला आणि अर्थात जनतेला भुर्दंड बसणार आहे.
दोन हजार पंधरा साली राज्य सरकारने काही टोल नाक्यांवर एस टी आणि कारला सवलत दिली आणि जनतेला मोठा दिलासा दिल्याचं एक चित्र उभं राहिलं. परंतु त्याची खरी माहिती पुढं आली आहे आता. त्याच्यावरनं असं स्पष्टपणे दिसतंय की ज्या ज्या टोल नाक्यांवर कार आणि एस टीला सरकारने सवलत दिली त्या प्रत्येक टोल नाक्यावर किंवा त्या प्रत्येक टोल कॉन्ट्रॅक्टरला सरकार त्यापोटी नुकसान भरपाई देत आहे. ती दरवर्षी दिली जाणार आहे आणि जोपर्यंत टोल कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे काही टोल कॉन्ट्रॅक्ट दोन हजार बेचाळीस सालापर्यंतची आहे, तोपर्यंतही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. साधारणपणे दीड एक हजार कोटी रुपयाचा फटका सरकारला या सगळ्या प्रकरणात बसणार आहे. हे नागरिकांच्या करांचेच पैसे आहेत. त्यामुळे एकीकडे फक्त टोल माफी केल्याचं चित्र निर्माण झालं, पण दुसरीकडे मात्र कंत्राटदाराच्या खिशात पैसे जातच राहणार आहेत, ही वस्तुस्थिती या निमित्ताने पुढे आलेली आहे. यातला दुर्दैवाचा भाग असा आहे की एकीकडं नुकसान भरपाई देऊन सरकार काही टोलवर कार आणि एस टीला टोल माफी करत आहे, परंतु एक्सप्रेसवेवर कुठलीही नुकसान भरपाई देण्याची गरज नसताना तिथे संपूर्ण टोल वसुली दोन हजार एकोणीस सालापर्यंतची पूर्ण झालेली असताना सुद्धा सरकार टोल माफी तर सोडाच, पण टोल वाढवण्याची कामं का करतीये हा संशोधनाचा भाग आहे. त्यामुळे या प्रकरणी सुद्धा अशाच प्रकारची माफी मिळावी अशी जनतेची इच्छा असेल तर त्यात काही चूक नाही. नाही, आता सरकारने असं दिसतंय केलेलं की फक्त जनतेला असं दाखवायचं की बाबा टोल तुम्हाला माफ केला आहे, पण प्रत्यक्षात कॉन्ट्रॅक्टरचं नुकसान होऊ द्यायचं नाही, ही त्यातली बेसिक भूमिका आहे.
सत्तेवर येण्यापूर्वी भाजपने अनेक लोकप्रिय अशी आश्वासनं देऊन सत्ता मिळवली. मात्र सत्तेत आल्यानंतर जनतेची फसवणूक करून कंत्राटदारांचे खिसे भरण्याचं काम सुरू आहे का, असा सवाल उपस्थित झालाय. Deepak Pathak, sharp news, Pune.